नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी शासनाने एक नवीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून मित्र हो, आपल्या जर शेतामध्ये शेतरस्ता उपलब्ध नसेल आणि शेतरस्ता उपलब्ध नसल्यामुळे आपल्या शेतामध्ये शेतीविषयक जे काही उपकरणं आहेत, मग ते उदाहरणार्थ ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल किंवा हार्वेस्टर असेल इत्यादी उपकरणे नेण्यासाठी अडचणी निर्माण होत असतील किंवा आपल्या शेतामधील माल वाहतूक करण्यासाठी आपल्याला शेतरस्ता उपलब्ध नसेल, तर यासाठी आता शासनाकडून तीन ते चार मीटर पर्यंतचा रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देण्यासाठीची कार्यवाही केली जाणार आहे. या संदर्भातील शासनाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर जो काही शेतरस्ता उपलब्ध करून दिला जाणार आहे, या शेत रस्त्याची नोंद आपल्या सात बाऱ्यावरती देखील कशा पद्धतीने केली जाणार आहे, त्याची कार्यवाही नेमकी कशा पद्धतीने केली जाणार आहे, या संदर्भात देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनाने माहिती दिलेली आहे. तर या संदर्भातील ही महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. पण ही माहिती समजण्यासाठी व्हिडिओ मात्र नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांनी दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सात बारा उतार्याच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी किंवा प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत. तर आपल्या शेतामधील शेतरस्त्याची नोंद जी आहे ती सात बारावरती घेण्यासाठी अधिकारी व प्राधिकारी यांना काय नेमके दिशानिर्देश या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत पहा. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, अ आहे जो नियम दिलेला आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस नुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत. तर आपल्या शेतामध्ये तीन ते चार मीटर पर्यंतचे रुंद रस्ते उपलब्ध करून देण्याबाबत काय नेमके दिशानिर्देश या नियमाखाली कलमांखाली देण्यात आलेले आहेत पहा. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्या अनुषंगाने कामांसाठी करण्याचा हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतमालाची वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्याचा अंतर्भाव होतो. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठे कृषी अवजारे, उदाहरणार्थ ट्रॅक्टर असेल, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी अपुरे ठरत आहेत. तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस नुसार कार्यवाही करताना संबंधित क्षेत्रीय अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कार्यवाही करावी.
आता कशा पद्धतीने कार्यवाही करण्यात येणार आहे पहा. तर नंबर एक आहे, शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी शेत रस्त्यांबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद रस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. नंबर दोन ची कार्यवाही आहे, शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासणी, अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्कांचा आणि त्यांच्या अडचणींचा व आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद रस्त्याऐवजी आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा, जरी तो थोडा लांबचा असला तरी चालेल. आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये आवश्यकतेनुसार तीन ते चार मीटर पेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यावा. नंतर तीन नंबरची कार्यवाही काय आहे पहा. तर बांध हे केवळ दोन शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकवून ठेवावे. रस्त्याची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे. तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूंच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमांवरून कोणताही वाद निर्माण होणार नाही. आता ब नंबरचा कलम काय आहे, नियम काय आहे, तर सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाच्या कलम नुसार पाच वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्यांची अधिकृतपणे सात बाराच्या इतर हक्कांमध्ये नोंद करण्याबाबत. आता सात बाऱ्यावरती नोंद करण्याबाबत काय नेमकी कार्यवाही करण्यात येणार आहे, तर सात बारा उतार्याचे इतर हक्क या सदरात शेत रस्त्याची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात रस्त्याच्या वादांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब सात बारा उताराच्या इतर हक्क या सदरात शेत रस्त्याची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कार्यवाही करावी. आता यासाठी नेमकी कशा पद्धतीने कार्यवाही केली जाणार आहे, तर नंबर एक आहे, सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाच्या कलम नुसार पाच आदेश पारित करताना सदर आदेशामध्ये शेत रस्ता जात असलेल्या शेतांचा गट नंबर किंवा सर्वे नंबर, शेत रस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या. तसेच त्याबाबत सात बारा उतार्याचे इतर हक्क या सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावे. नंबर दोन ची कार्यवाही आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाच नुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्यांबाबत सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने शेत रस्त्याची नोंद सात बारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात घेण्यात यावे. त्यामध्ये शेत रस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर किंवा सर्वे नंबर, शेत रस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद करावे. आता क नंबरचं कलम काय आहे, नियम काय आहे पहा. तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये प्राप्त अर्जांवर अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत. तर अर्ज प्राप्त झाल्यानंतर म्हणजे आपण जर अर्ज केला तर अर्ज प्राप्त झाल्यानंतर नव्वद दिवसांमध्ये अंतिम आदेश पारित करण्यासाठी नियम दिलेला आहे. यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांमध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्यात यावा, यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी किंवा प्राधिकारी यांच्यासमोर सद्यस्थितीत चालू किंवा प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून नव्वद दिवसांमध्ये निकाली काढावेत. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही तुमच्या शेतामधील शेत रस्त्यासंदर्भात अर्ज केल्यानंतर त्या संदर्भातील निकाल जो आहे तो संबंधित अधिकारी किंवा प्राधिकारी यांनी नव्वद दिवसांमध्ये घ्यायचा आहे. या संदर्भात देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्या शेतामधील शेतरस्त्यासंदर्भात काही तक्रारी असतील किंवा आपल्या शेतामध्ये जर शेतरस्ता उपलब्ध नसेल त्यामुळे आपल्याला आपल्या शेतामधील शेती संबंधितील जी काही उपकरणे असतील, मग त्यामध्ये ट्रॅक्टर असतील, रोटावेटर असेल, हार्वेस्टर असेल इत्यादी उपकरणे नेण्यासाठी अडचणी निर्माण होत असतील, त्याचबरोबर आपल्या शेतातील माल वाहतूक करण्यासाठी देखील अडचण निर्माण होत असेल तर ही अडचण आता आपली दूर होणार आहे. कारण आपल्याला शेत रस्ता जो आहे तो शेत रस्ता तीन ते चार मीटर पर्यंत जो आहे तो रुंद शेत रस्ता उपलब्ध करून दिला जाणार आहे आणि त्याची नोंद जी आहे ती देखील सात बाऱ्यावरती केली जाणार आहे. या संदर्भातील कार्यवाही कशा पद्धतीने केली जाणार आहे याविषयीची सविस्तर माहिती या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. हा शासन निर्णय मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रो, ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.